नमस्कार साहेब.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा.
संजय उत्तम लाड, राहणार कनकसागज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर, तुमच्या हातामध्ये जे धन्वंतरीचं एक कंपोस्ट्रिच नावाचं एक प्रोडक्ट दिलेलं आहे, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही या कंपोस्ट्रिचचा कुठे वापर केलेला आहे?
उकिरड्यावर वापर केला.
उकेड्यावर आहे.
हा.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही हा जो तुमचा हा पूर्ण किती बरं साईजीची उकडायची?
20 बाय 15.
20 बाय 15 जवळपास. आणि खोल किती आहे?
तर 3.5 फूट.
3.5 फूट. तर या ठिकाणी तुम्ही सगळं काय काय टाकत असता? म्हणजे जेही आपला कचरा असेल तो सगळा कचरा इथं, जनावरांचा कचरा असेल, शेण असेल किंवा हा असा पालापाचोळा तुम्ही या ठिकाणी टाकतात.
जनावरांचं झालं, शेण, पालक. हो.
तर या कंपोस्ट रिचचा तुम्ही कसा वापर केला होता?
हे कंपोस्टरीचा मी एक 200 लिटरच्या बॅरलमध्ये एक बॉटल टाकली पाण्यामध्ये आणि पहारीनं असे गड्डे खोदून आणि त्या गड्ड्यात ते पूर्ण ओतून दिलं आणि पुन्हा वरून त्याच्यावर कचरा टाकून दिला.
पाण्यामध्ये? हां. हां, टाकून दिला. बरं, किती दिवस झाले टाकून?
त्याला झाले 2 महिने साधारण.
2 महिने झालेले.
हो.
आता 60 दिवस झाले.
हो.
हां, आता 60 दिवसानंतर तुम्हाला काय फरक दिसतोय बरं?
60 दिवसानंतर फरक असा दिसतोय की आम्ही आता हे बघा तुम्हाला आता इथं आम्ही पाय देतो, मी पाय देतोय बघा.
हां, हो हो, जम्पिंग झाल्यासारखं आहे ना?
हां, पायात जम्पिंग झाल्यासारखं वाटतंय.
हां हां,
आणि आता इथं हाताने उकरून दाखवतोय मी तुम्हाला.
बघा, म्हणजे हाताने सुद्धा आपण उकळू शकतो आणि पूर्ण असं मऊ मऊ खत झालेलं आहे पूर्ण, आहे की नाही?
हो.
हे बघा, या ठिकाणी बघू शकता, हे तुम्ही चेक करू शकता, म्हणजे खत पूर्ण माती झालेली आहे पूर्ण. बरं, याच्या अगोदर तुमच्याकडे हे उकड्याचं नेहमीच आहेच आणि आपण शेतामध्ये टाकतोच खत म्हणून.
हो.
तर याच्या अगोदर कसे असं मोकळं खत मिळालं आहे तुम्हाला?
नाही.
कधीच नाही, की नाही? पूर्ण आपण गवऱ्यासारखं शेणखत आपण कुठं टाकत असतो?
धरायचं शेतामध्ये.
शेतामध्ये.
हा.
हां, पण आता पहिल्यापेक्षा खूप बदल दिसतोय तुम्हाला खतामध्ये,
हो,
बघू शकता. हां, म्हणजे काळ पाचोळा सुद्धा हे बघा या ठिकाणी कुजून गेलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघ, एक पाचोळा कुजून गेलाय पूर्ण.
म्हणजे आपल्या ह्या धन्वंतरीचं जे प्रोडक्ट वापरले तुम्ही कंपोस्ट्रीज, याचा नक्की तुम्हाला फायदा दिसून येतोय का?
हो. 100%.
100% फायदा आहे.
हो.
बरं, असे काही शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याकडे जनावरं असतात, उकिरडा असतोच.
हो, प्रत्येकाकडे शेतकरी म्हणजे जनावर आलंच त्याच्याकडे,
हां, मग त्यांनी हे वापरलं पाहिजे की नाही?
वापरायलाच पाहिजे.
हां, बरं, ॲक्च्युली याची किंमत काही जास्त आहे का?
नाही, फक्त 250 रुपये.
फक्त 250 रुपयाचं आहे की नाही? पण 250 रुपयाचं तुम्हाला हे कंपोस्ट्रीज जवळपास तुम्हाला आता किती शेणखत निघेल, टॉरला निघेल बरं साहेब तुमचं?
सर याच्यात 12 टेलच निघाले याच्यामध्ये
12 टॉरला निघणार आहे. बघा, खाली जर उकरलं तरी तसंच राहणार आहे, की नाही? बघा, बघू शकता. तर खूप असा छान रिझल्ट या कंपोस्टच्या या ठिकाणी दिसून येतोय.
आज आपण आजची तारीख आहे 7 एप्रिल 2024ला या ठिकाणी उपस्थित आहोत.
7 एप्रिल.
असा खूप छान असा रिझल्ट या कंपोस्टचा या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिला आहे. तुम्ही कोणताही भाग घ्या, तुम्हाला काय दिसेल? आता खोलसुद्धा खोदलं तरी निघणारच्या खाली. ते बघा. जसं खाली जाणार तसं हे पूर्ण माती माती झालेलं राहणार आहे. साहेब, तुम्ही आता हे कधी टाकणार आहे शेतामध्ये?
शेतामध्ये सर याला आता आम्ही वर काढून टाकणार, एक 10-15 दिवस त्याला वरती सुकायला ठेवणार आहे.
ठेवणार आहे हा, आणि शेतामध्ये टाकणार आहे.
हा. नाही, अजून शेतामध्ये अजून एक त्याच्यावर अजून एक बॉटल त्याच्यावर स्प्रे करणार जे राहील त्याच्यावरती.
परत वरच्या याला पण स्प्रे. हा, म्हणजे जे हां जो भाग आता इथं मारायचा बाकी आहे आपला, त्या ठिकाणी आपण ते काय करणार आहे?
हा, ते त्याच्यावर मारलेलं आहे, परंतु ते वरून टाकलेलं आहे.
हां हां हां
आता हे काढून बाजूला टाकायचं आणि पुन्हा याला याच्यावरती जे राहिलंय थोडंफार त्याच्यासाठी पुन्हा एक बॉटलचा यूज करणार.
असं, ओके ओके, धन्यवाद सर.